कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
Raigad जिल्ह्यातील नागोठणे पोलीस ठाणे हद्दीतील जुन्या नदी पुलावर आंबा नदीच्या खोल व वेगवान प्रवाहाच्या पाण्यात एका महिलेने उडी मारली. तिची ओळख अलका लहू जाधव म्हणून समोर आली आहे. अत्याधुनिक साधन सामुग्री वापरून नागोठणे पोलीस आणि कोलाड रेस्क्यू टीम स्पीड बोटने शोध मोहीम राबवत आहे. या महिलेने नदीत उडी का मारली याचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. मात्र या घटनेने नागोठणे परिसरात खळबळ उडाली आहे.
आज सकाळी 8:30 वाजताच्या दरम्यान अलका लहू जाधव आणि लहू जाधव हे दोघे दाम्पत्य या आंबा नदीच्या पूल बंद आहे, परंतु बॅरिकेटिंगच्या बाजूने वरती चढून वरवटणे साईडला काम शोधण्यासाठी जात होते. ते त्यावेळेस थोडेसे मद्यप्राशन केलेले असे आढळलेले. तर पुरुष म्हणजे पती हे पुढं होते आणि पत्नी मागे होती. पतीने तिला आवाज दिला की पुढे ये म्हणून, तर त्यावेळेस तिने तिच्या हातातली पिशवी खाली ठेवली आणि पुलावरून नदीमध्ये उडी मारलेली आहे.
आता सध्या शोध मोहिमेसाठी कोणतं साहित्य वापरलं जातं आहे, कोणती टीम कार्यरत आहे?
श्री सुनीलजी तटकरे प्रतिष्ठान कोलाड येथील रेस्क्यू टीम या ठिकाणी आलेली आहे आणि या रेस्क्यू टीमच्याच माध्यमातून आम्ही शोध मोहीम घेत आहोत. या ठिकाणी आम्ही एक मोठी बोट वापरलेली आहे, अजून दोन छोट्या बोटी आणि ड्रोन मागवण्यात आलेले आहे. त्याच्या साहाय्याने आम्ही शोधकार्य करणार आहोत.
तर कोलाड रेस्क्यू टीम माननीय श्री आमदार अनिकेतजी तटकरे साहेबांची ही टीम आपली दाखल झालेली आहे. SVRSS म्हणून आपली टीम ही कार्यरत आहे. आपत्कालीन परिस्थितीमध्ये बऱ्याच ठिकाणी आपण काम करत असतो. तर सकाळी मिळालेल्या माहितीनुसार आपण ह्या ठिकाणी दाखल झालेलो आहोत. एक महिलेने ब्रिजवरून उडी मारल्याची माहिती मिळाली. त्यासोबतच आपण सर्व जे इक्विपमेंट्स असतात ते या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. ॲडव्हान्स ड्रोन्स असतील, थर्मल कॅमेरेज असतील, अंडर वॉटर कॅमेरेज असतील, त्यासोबतच ज्या राफ्ट यूज केल्या जातात, IRB boats असेल, याचा वापर करून आपण सर्च ऑपरेशन घेत आहोत. परंतु जर पाहिलं तर नदीचा प्रवाह अति वेगाने वाहत आहे. त्यामध्ये शक्यता अशी वर्तवली जाते की त्या महिलेचा जर मृत्यू झाला असेल तर ती कदाचित खालच्या बाजूला निघून गेली असावी. तर त्या अनुषंगाने आपण शोध घेत आहोत.